छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी,
जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
सगळे छत्रपती शासन पक्षाचा, सगळे छत्रपती शासन पक्षाचा.
जय.
नामदेवराव सर आगे बढ़ो, नामदेवराव सर आगे बढ़ो.
हम तुम्हारे.
मी सर्जेराव निकम, सनय छत्रपती शासन पक्षाचे मुंबई अध्यक्ष. सनय छत्रपती शासन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदेवराव साहेब यांच्या नेतृत्वामध्ये व मार्गदर्शनाखाली मुंबईमध्ये प्रथमच कार्यकर्त्यांचा मेळावा व पदनियुक्ती कार्यक्रम संपन्न झाला आहे. सनय छत्रपती शासन पक्ष येत्या आगामी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका मोठ्या ताकदीने लढवणार आहोत. आमचा पक्ष न्याय, पारदर्शकता आणि सर्वसामान्यांचा सन्मान हाच खरा आमचा धर्म. आम्ही केवळ सत्ता करण्यासाठी नाही तर खऱ्या अर्थाने लोकसेवा करण्यासाठी राजकारणात आलो आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये काही वर्षापासून भ्रष्टाचाराची पातळी वाढली आहे की सर्वसामान्य माणसाला प्रत्येक कामासाठी अडथळे, भ्रष्टाचार, लाचखोरी, अन्याय सहन करायला लागत आहे. रस्ते, आरोग्य सेवा कुठेही फा फक्त दुर्लक्ष आणि भ्रष्टाचार अंधारात पसरले आहे. यावर उपाय म्हणूनच सर्व छत्रपती शासन पक्ष पारदर्शकता, प्रशासनावर ठोस पाऊल उचलणार आहे. सर्व छत्रपती सनय छत्रपती शासन पक्ष भ्रष्टाचार करणाऱ्याला कुठे राजकीय पाठबळ न देता कायद्याने शिक्षा देणे हाच आमचा खरा धर्म आहे. मी संपूर्ण मुंबईतील, ठाण्यातील, कल्याणातील सर्व जनतेला आवाहन करत आहे की सर्व छत्रपती शासन पक्षाच्या पाठीमागे तुम्ही खंबीरपणे उभे राहावं अशी मी तुम्हाला विनंती करत आहे.